तंबाखूचा झटका. मी म्हणेन खा गुटखा, तुम्ही म्हणत मोठ झटका. खा गुटखा, खा गुटखा, खा गुटखा. आता दारूत रंगला संसार भंगला, दारूत रंगला, दारूत रंगला, दारूत रंगला. मी दीपक देवलापूरकर, जनस्वास्थ्य दक्षता समितीचा अध्यक्ष. तरुण पिढीच्या दृष्टीनं दोन प्रकारचे आव्हानं आपल्यासमोर मोठे आहेत. एक म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग आणि दुसरं व्यसनाधीनता. याबाबतीत लोकांना जागा करण्याच्या दृष्टीनं शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात जवळजवळ आठशे हायस्कूलमध्ये हा मानवी साखळीचा उपक्रम आज आहे. संध्याकाळी चार ते पाच एकाच वेळेला कमीत कमी दोन लाख मुलं रस्त्यावर उभी आहेत आणि जनस्वास्थ्य दक्षता समितीची प्रातिनिधिक मानवी साखळी ही आज दसरा चौकामध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये साई हायस्कूल, नेहरू हायस्कूल आणि बाकीचे जनस्वास्थ्य दक्षता समितीचे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. आव्हान म्हणजे ह्या तरुण मुलांनी व्यसनांच्यापासून लांब राहिले पाहिजे, कारण आता गुटखा, तंबाखू, दारू आणि गांजा हे प्रचंड प्रमाणामध्ये पसरलेलं आहे. अगदी आठवी नववीच्या मुलांच्यापर्यंत ते पसरलेलं आहे आणि व्यसनाधीन झालेल्या माणसाला व्यसनमुक्त करणं हे खूप अवघड जातं. व्यसनाधीन होऊ नयेत म्हणून प्रयत्न जर करायचे असेल तर शालेय जीवनापासूनच संस्कार केले पाहिजेत आणि त्याचा हा प्रयत्न म्हणून ही जागरूक आपण मानवी साखळी आयोजित केलेली आहे. कोल्हापूर शहरातल्या जवळजवळ साठ शाळा ह्याच्यामध्ये सहभागी आहेत, आपापल्या शाळेच्या प्रमुख रस्त्यावरती उभे आहेत. याच्याशिवाय कोल्हापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ आठशे शाळा सहभागी होत आहेत आणि आपापल्या शाळेच्या प्रमुख रस्त्यावर. आणि ही संख्या जर बघितली तर कमीत कमी दोन लाख मुलं आणि सलग पंचवीस वर्ष ही मानवी साखळी आयोजित होत आहे. मला वाटते भारतात एकमेव उदाहरण हे असावं.